बंद घराचा कुलूप कोंडा तोडून बासष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल लंपास. कोपरा फाटा येथील घटना. पुसद शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या कोपरा फाटा बोरगडी येथील राजननगर येथे राहणाऱ्या दोघांच्या बंद घराचे कुलूप कोंडा तोडून अज्ञात चोरट्याने बासष्ट हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान उघडकीस आली आहे. अज्ञात चोरट्याविरोधात शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. कोपरा फाटा परिसरात चोरी झाल्याने येथील रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेख मुनाफ शेख हुसेन वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार राजननगर कोपरा फाटा बोरगडी यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरोधात दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांनी गुन्हे दाखल करण्यात आले आहे. शहर पोलीस ठाण्याच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शेख मुनाफ हे घराला कुलूप कोंडा लावून कामानिमित्त बाहेर गेले होते. याचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर कपाटात ठेवलेले सदतीस हजार रुपयाची रोकड व एकोणीस हजार दोनशे रुपयांचे चांदीचे दागिने असा एकूण छप्पन्न हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. तसेच मुजीबुद्दीन नवाज सलुद्दीन नवाब यांच्याही घराचा कुलूप कोंडा तोडून अज्ञात चोरट्याने दहा हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. अज्ञात चोरट्याचा शोध शहर पोलिसांकडून घेतला जात आहे. शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून बंद घराचे कुलूप कोंडा तोडून चोरीच्या घटनेत वाढ होत आहे. त्यामुळे पोलिसांची पेट्रोलिंग होते तरी कुठे असा प्रश्न सुज्ञ नागरिकांकडून विचारला जात आहे.